नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण झेड ह्या अक्षराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्या व्यक्तींच्या नावाची सुरुवात झेड ह्या इंग्लिश अल्फाबेटपासून होते ती माणसे अतिशय गंभीर स्वभावाची असतात. आईवडिलांची जास्त सेवा करणे, आदर करणे हे त्यांना जास्त आवडतं. अनेकांबरोबर, सर्वांबरोबर मिसळून राहणे, गप्पा गोष्टी करणे, वेगवेगळ्या गोष्टींवरती चर्चा करणे हे त्यांना जास्त आवडते. भविष्याची दूरदृष्टी ह्या विचारांनी हे अनेक वेळा आपल्या मनाने गुंतून जातात. पुढे कसं होईल अचूक निर्णय ते घेऊ शकतात. त्यामुळे पैसा, प्रॉपर्टी उत्तम पद्धतीने हे संचित करून ठेवतात. त्याचप्रमाणे ह्यांना शेअर मार्केटची जास्त आवड असते. आर्थिक गोष्टींमध्ये त्यांना काय करायचे काय नाही करायचे हा निर्णय घेताना फक्त गोंधळ होतो. त्यावेळेस त्यांनी योग्य ते निर्णय साधना करून घेतली तर त्यांना नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. पण काही स्वभाव गंभीर असल्यामुळे, चिकाटीचा असल्यामुळे कधीकधी निर्णय घेणे फार अवघड होऊन जाते. अशा पद्धतीने आपण झेड अक्षराची माहिती पाहिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.